शेतकऱ्यांची कर्जमाफी व दिव्यांगांना महिन्याला 6000 रुपये मिळावे या मागणीसाठी गेल्या 5 दिवसांपासून प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. याच आंदोलनाला समर्थन म्हणून शिर्डी शहरात प्रहारच्या वतीने शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले आहे. शिर्डी नगरपंचायत जवळील पाण्याच्या टाकीवर चढून प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष अमोल बाणाईत, युवक तालुका अध्यक्ष विजय काकडे, शिर्डी शहर अध्यक्ष विकी मिसाळ आणि कार्यकर्त्यांनी शोले स्टाईल आंदोलन केले. यावेळी सरकारने तात्काळ बच्चूभाऊ कडू यांच्या मागण्यांची दखल घ्यावी, अन्यथा राज्यभर यापेक्षाही तीव्र आंदोलन होतील, असा इशारा बाणाईत यांनी दिलाय.
5 दिवसापासून आमचे नेते, प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व शेतकरी नेते, दिव्यांग अपंग यांचे दैवत मान्य श्री बच्चूभाऊ कडू गेल्या 5 दिवसापासून अमरावती या ठिकाणी उपोषणास बसलेले आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना 6000 रुपये महिना मिळाला पाहिजे. हे मुद्दे घेऊन सन्माननीय बच्चूभाऊ कडू गेल्या 5 दिवसापासून उपोषण करताय. शासन दरबारी यांची कुठेही या ठिकाणी दखल घेतली जात नाहीये. त्यांना बीपीची गोळी चालू आहे आणि अन्नत्याग आंदोलन ते करतात आहे. त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधून अनेक आमदार आणि अनेक पक्षातील खासदार, अनेक लोकांचा बच्चू कडू साहेबांना पाठिंबा आहे आणि ही मागणी रास्त आहे का ज्या पद्धतीने मागच्या टायमाला या सरकारने जनतेला फसवून, जनतेला सांगून का आम्ही शेतकऱ्याची कागद कोरा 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 करणार आणि शेतकऱ्याची कर्जमाफी करणार, ह्या शासनाने, या सरकारने मागील काळामध्ये शेतकऱ्याची फसवणूक केलेली आहे आणि त्यांचं मत खोटे बोलून या सरकारने घेतलेलं आहे आणि चुकीच्या पद्धतीने, दडपशाही पद्धतीने हे सरकार स्थापन केलेलं आहे. या ठिकाणी आमची हीच मागणी आहे का लवकरात लवकर सरकारने या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी व त्यांच्या जीवादास काही कमी जास्त जर झालं तर ह्या महाराष्ट्रामध्ये गेल्या 13 तारखेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात अनोख्या आणि मोठ्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन उभारण्यात येणार आहे. ही दखल माझी मुख्यमंत्र्यांना देखील हात जोडून विनंती आहे का आपण शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. शेतकऱ्यांची मुलं आहोत आम्ही आणि शेतकरी एकदा फसलेला आहे, तुमच्यावर विश्वास ठेवलेला आहे, तुम्ही दिलेला शब्द पूर्ण केलेला नाही आहे. शेतकऱ्याची फसवणूक करू नका आणि आमच्या दिव्यांग बांधवांना 6000 रुपये महिन्याची पेन्शन या ठिकाणी चालू करा. आज आम्ही शोले स्टाईल आंदोलन केलेलं आहे. हे झोपलेलं सरकार आहे, गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. या सरकारला या आंदोलनाच्या आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्याशी काही घेणं देणं नाहीये. हे सरकार झोपलेलं आहे आणि या सरकारला जाग येण्यासाठी आज आम्ही शिर्डी नगर पंचायतच्या पाण्याच्या टाकीवर चढून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
हे आंदोलन आम्ही लोकशाहीप्रमाणे लोकशाहीच्या माध्यमातून आंदोलन केलेलं आहे आणि शांततेच्या मार्गात आंदोलन केलेलं आहे. मी सरकारला या ठिकाणी इशारा देतो, लवकरात लवकर आपण शब्द दिलेल्या ज्या मागण्या आहेत शेतकऱ्यांची कर्जमाफी संदर्भात लवकरात लवकर जर निर्णय जर घेतला नाही तर यापेक्षाही देखील मोठ्या स्वरूपामध्ये आणि अनेक तीव्र स्वरूपामध्ये महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. आणि या सरकारला मी एकच इशारा देतोय का सगळं करा, शेतकऱ्याचा नाद करू नका. एकदा शेतकरी जर तापला का तुम्हाला सळू का पळू केल्याशिवाय राहणार नाही.
आज आम्ही शिर्डी पाण्याच्या टाकीवर चढून, शिर्डी येथे पाण्याच्या टाकीवर चढून येथे शोले स्टाईल आंदोलन केलं. दिव्यांगांना घेऊन व शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन केलं. जर का येत्या 2-3 दिवसात सरकारने कर्जमाफी किंवा बच्चू भाऊंना भेट नाही दिली मुख्यमंत्र्यांनी, नंतर आम्ही प्रत्येक मंत्र्यांच्या गाडीसमोर उड्या मारो आंदोलन करू किंवा त्यांच्या गाडीखाली जीव देऊ असं इशारा देत आहे. लवकरात लवकर त्यांनी निर्णय घ्यावा. बच्चू भाऊच्या केसालाही धक्का लागला तर इथल्या पालकमंत्री असेल किंवा जिल्ह्यातले कोणते पालकमंत्री मंत्री असेल, आमदार असेल, त्यांच्या गाडीखाली जीव देण्याची तयारी आमची आहे. प्रांतांना निवेदन दिलेले आहे की लवकरात लवकर सरकारमार्फत पोहोचावे आणि सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.